लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी लढाऊ व क्रांती करणाऱ्या माणसांना कार्यक्षेत्र असतं नसतं आमदार सदाभाऊ खोत यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जत विधानसभा भाजपा पक्षाच्या उमेदवारीबाबत सूचक वक्तव्य लढाऊ व क्रांती करणाऱ्या माणसांना कार्यक्षेत्र असतं नसतं गोपीचंद पडळकर हे विस्थापितांचे बहुजणांचे आणि प्रस्थापितांना गाठायला निघालेलं नेतृत्व आहे तसेच सदाभाऊ खोत सारखं जतकडे यायला लागलाय याचा अर्थ वारं गोपीचंद पडळकर यांच्या दिशेने सुटलंय असं म्हणत आमदार गोपीचंद पडळकर हेच भाजपचे जत विधानसभा मतदारसंघ संघाचे अधिकृत उमेदवार असतील असे सूचक वक्तव्य सदाभाऊ खोत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय पाहूयात सदाभाऊ खोत पुढे काय म्हणाले ही महायुती विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवणार आहोत निश्चितपणानं सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या वेळीपेक्षा किमान दोन आमदार वाढतील अशी एकंदरीत परिस्थिती आहे आणि महायुती जी आहे ही विस्थापितांची बाजू घेऊन काम करणारे ने महायुतीतले नेते आहेत तळागळातून आलेले ने सगळे नेते आहेत आणि निवडणुका आल्या की या निवडणुकीच्या सुगीमध्ये प्रस्थापित जे उड्या मारतच असतात कारण महाराष्ट्राचं राजकारण जर बघितलं तर दोन गटामध्ये विभागलेलं आहे एक विस्थापित आणि दुसरा गट आहे प्रस्थापित एक वाडा आणि दुसरी बाजू आहे गावगाडा वाड्यातल्या लोकांना सातत्यानं गावगाड्यावर आपलंच राज्य असलं पाहिजे गावोगाडा आपला गुलाम असला पाहिजे या मानसिकतेतून काही घरांनी या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये आहेत राजकारण करत आहेत प्रस्थापितांना वाटत असतं विस्थापितांमधली माणसं ही सत्तेमध्ये आली तर आमच्या जहागिरी संपतील का काय आमच्या सरदार का संपतील का काय ही भीती या सगळ्या प्रस्थापित झागीरदारांना आणि सरदारांना आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदेसारखा एक सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा या महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे ने आणि म्हणून आम्ही अनेक योजना या महाराष्ट्राला दिल्या या जनतेला दिलेल्या आहेत आणि या जोरावरती निश्चितपणाने आम्ही निवडणुका जिंकणार आहोत भले महायुतीमध्ये काही वेगळे मतप्रवाह असतील वेगवेगळ्या चुग्या असतील परंतु आम्ही भावंडे आहोत युद्धाच्या वेळी आम्ही एक गोपीचंद पडू मला वाटतं की लढाऊ माणसांना क्रांती करणाऱ्या माणसांना कार्यक्षेत्र असत आणि म्हणून क्रांतीशिव नाना पाटील हे वाळवा तालुक्यातले साताऱ्यामधून निवडून आले निवडून आले आणि सदाभाऊ सारखा समान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा बोरगा सोलापूरला उभा राहिला पाच लाख मतळ शेतकऱ्यांनी दिली आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की कुणी काय म्हणून गोपीचंद पडळकर हे विस्थापांचं विस्थापितांचं नेतृत्व आहे बहुजनांचं नेतृत्व आहे प्रस्थापितांना काढायला उभा राहिलेलं नेतृत्व आहे गोपीचंद पडळकर शंभर टक्के उमेदवारी मिळणार काय ज्या ती सदाभाऊ खोत इकडे याला लागलाय ते समजून जायचं काही लोकांनी किंवा र या दिशेने लोकवाणी <laughs> न्यूज नेटवर्क बातमी मागची वित्तम बातमी